Turning points day to day चालू घडामोडी या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आहे तेरा ऑगस्ट. या दिवसाचे करंट अफेअर्स आपण ऑनलाईन स्वरूपात पाहूया. महाराष्ट्र शासनाने राज्यातील किती जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू केलेला आहे? तेरा जिल्ह्यामध्ये. नाशिक येथे पेसा संवर्गातील पदभरती करावी या संदर्भात आंदोलन सुरू आहे आणि त्या संदर्भात बातमी होती आणि त्याच बातमीमध्ये अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला उप मिळालेला आहे आणि त्याचे निकाल बाकी आहेत हे पण तुम्हाला माहीत आहे. Annabhau the upholder of the Dalit and women literature या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विश्वास पाटील. शरद पवारजी आणि विनोद तावडेजी यांच्या उपस्थितीत या पुस्तकाचं अनावरण झालेलं आहे. भारतातील नोबेल मानल्या जाणाऱ्या शांतीस्वरूप भटनागर पुरस्काराने विवेक विजय पाल पोलशेट्टीवार यांना कोणत्या संशोधनासाठी सन्मानित करण्यात आले? कार्बनचे मौल्यवान इंधन आणि रसायनात रूपांतर करण्याची प्रक्रिया यासाठी त्यांना ते पुरस्कार देण्यात आलेला आहे. आचार्य अत्रे यांच्या जन्माला तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी किती वर्षे पूर्ण झाली? एकशे पंचवीस वर्षे पूर्ण झाली असून त्यांचा जन्म तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी पुणे येथे या ठिकाणी झालेला आहे. करेचे पाणी आणि झेंडूचे काव्य फुले हे काव्यसंग्रह त्यांनी लिहिलेला आहे आणि ते सासवडचे आहेत. ठीक आहे. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क दोन हजार चोवीसनुसार जाहीर केलेल्या मानांकानुसार देशातील अव्वल विद्यापीठ कोणते आहे? तर I I S म्हणजे भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू या ठिकाणची आहे. आता मी रँकिंग प्रत्येकाचं वेगवेगळं दिलं होतं, पण आपण एक स्पेसिफिकच एक प्रत्येकाचा टॉपर घेतलेला आहे. देशातील अव्वल विद्या अव्वल विद्यापीठ भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू, सर्वोत्तम अभियांत्रिकी संस्था I I T Madras, सर्वोत्तम वैद्यकीय महाविद्यालय अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था यालाच एम्स असं म्हणतात, बरोबर. त्यानंतर सर्वोत्तम मॅनेजमेंट संस्था I M Indian Institute of Management Ahmedabad Ahmedabad. सर्वोत्तम महाविद्यालय हिंदू कॉलेज नवी दिल्ली, सर्वोत्तम मुक्त विद्यापीठ IGNOU Indira Gandhi National University Mumbai आपलं दिल्लीला आहे. सर्वोत्तम दंतवैद्यक महाविद्यालय Saveetha Institute of Medical and tech Technical Science Chennai, सर्वोत्तम संशोधन संस्था I I S C Bangalore, सर्वोत्तम आर्किटेक्चर आणि प्लॅनिंग संस्था I I T Roorkee. Okay, हे महत्त्वाचे त्यांनी जे दिलेत ते आपण घेतलेलं आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक आहेत. चंद्रपूर जिल्हा कोणत्या नदीच्या काठी वसलेला आहे? इरई. नवे चंद्रपूर वसवण्यासाठी हालचाल चालू असल्यामुळे हे चर्चेत होतं, या नदीकाठी उभा उभारण्यात येणार आहे. राज्याच्या विकासासाठी थिंक टँक म्हणून कोणती संस्था काम करते? तर मित्र. याचं विस्तारित रूप तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगावे. भारताची अर्थव्यवस्था किती लाख कोटी डॉलर्सवर नेण्याचे उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निश्चित केलेले आहे? पाच लाख कोटी रुपये. आणि त्याला हातभार लावण्यासाठी महाराष्ट्र शासनानं देखील एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे, भारताची अर्थव्यवस्था एक लाख कोटी डॉलर्स करणं.
मित्र या संस्थेचे उपाध्यक्ष कोण आहेत? राजेश क्षीरसागर साहेब. आणि मित्र या संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? प्रवीण परदेशी साहेब. राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार निर्णयानुसार कोणत्या ठिकाणी पानमांजर प्रजनन केंद्र सुरू करण्यात येणार आहे? तर त्याला सुरू करण्याची मान्यता दिलेली आहे पेंच. पुढे तशाच प्रकारचं गिधाड प्रजनन केंद्र सुरू करण्यासाठी स्थळ निवडलेलं आहे आणि ते म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि पुढे प्रजनन केंद्र आहे रानमशी रायनमस प्रजनन केंद्रासाठी गडचिरोली हे प्लेस वन्यजीव मंडळाच्या बैठकीत निवडलेलं आहे. राज्य वन्यजीव मंडळाचे अध्यक्ष जे असतात ते मुख्यमंत्री असतात, लक्षात असू द्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेला कोणता उपक्रम वृक्ष संवर्धनासाठी राबवण्याचा निर्णय राज्य वन्यजीव मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला? एक पेड माँ के नाम. एन टी ए म्हणजे काय? National testing agency. नीट परीक्षा जी काही चर्चेत होती त्या संदर्भात ही चर्चेतच आहे, अजूनही आहे. पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळा, त्याबद्दल महत्त्वाचे पॉईंट पाहू. कितव्या होता या? तेहतीसाव्या. स्टेडियम स्ताड डे फ्रान्स. सोहळ्याची सुरुवात मार्शी पॅरिस अर्थात आभारी या गाण्यापासून वगैरे काहीतरी झालेली आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक सुवर्णपदके जिंकणारा खेळाडू फ्रान्सचा जलतरणपटू लेऑन मार्शो. तर लेऑन मार्शो दोनशे पाच देशाचे ध्वजवाहक होते. म्हणजे हे फक्त त्या समारोप सोहळ्यासंदर्भातचे आहेत, लक्षात असू द्या. दोन हजार आठचे ऑलिम्पिक आयोजन लॉस एंजलिस येथे होणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न. फ्र पॅरिसमध्ये तीन वेळेस ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या, एक एकोणीसशे एकोणीसशे त्यानंतर एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस असे तीन वेळा. सर्वाधिक पदके जिंकणारा देश अमेरिका, एकशे सव्वीस पदके पण चाळीस सुवर्ण, त्यानंतर चौवेचाळीस रौप्य पदकं आणि बेचाळीस कांस्य. चीन एकूण एक्क्याण्णव, चाळीस सुवर्ण, रौप्य सत्तावीस, कांस्य चोवीस. भारताचे सहभागी खेळाडू एकशे सतरा होते. भारताला प्राप्त पदके सहा झाले असून एक रौप्य पदक आणि पाच कांस्य पदक. आजवर भारताने जिंकलेले ऑलिम्पिक पदके हे एक्केचाळीस आहेत. ऑलिम्पिक स्पर्धा जिंकणारे महाराष्ट्रातील खेळा खेळाडू स्वप्नील कुसळे नेमबाजी स्पर्धेत. आणि यापूर्वी खाशाबा जाधव यांनी हेलसिंकी येथे एकोणीसशे बावन्न साली हे ऑलिम्पिक जिंकलं होतं कुस्तीमध्ये कांस्य पदकच. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा क्रमांक एकाहत्तरावा. भारतीय ध्वजवाहक पुरुष श्रीजेश, महिला मनु भाकर होती. आणि त्यानंतर उद्घाटन सोहळा सीन नदीवर झाला होता पॅरिस या ठिकाणी. आणि ऑलिम्पिक या स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच ऑलिम्पिक स्टेडियमच्या बाहेर अशा प्रकारचा उद्घाटन सोहळा झालेला आहे. या स्पर्धेच्या अंतिम ह्याच्यामध्ये टॉम क्रूज यांनी स्टंट करून म्हणजे चार चांद लावले. त्यानंतर पुढचा टेनिस पुरुष एकेरी एकेरीमधील ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता कोण? नोवाक जोकोविच यांनी चोवीस ग्रँड स्लॅम विजेते जिंकलेले आहेत, म्हणजे चोवीस ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत. आणि या स्पर्धेत अल्काराजला पराभूत केलेला आहे, त्यानंतर त्यांना रौप्य पदक मिळाले आहे अल्काराजला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसारित केलेल्या देशभरातील हवामान अनुकूल विविध पिकांच्या वाहनामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी संशोधित केलेला कोणता देशी वाण देशी कापसाचे सुधारित वाणही प्रसारित करण्यात आलेला आहे? P D K V Dhaval, P D K V Dhaval. अशा प्रकारे मित्रांनो, S C C M T एसची तारीख आलेली आहे. तुम्हाला माहीत आहे, S C C M T एसची जी तारीख आहे ती आहे म्हणजे तीस सप्टेंबरपासून ते चौदा नोव्हेंबरपर्यंत आहे. तर त्यामुळं S C C M T एससाठी आपण इंग्रजी वोकॅबलरी शब्दसंग्रह चालू केलेला आहे एकवीस रुपयामध्ये, ॲप्लिकेशनमध्ये आहे टर्निंग पॉईंट्स ॲपवर. हे बघा, तुम्हाला नमुना म्हणून हे पाठवलेला आहे मी. एवढ्या टेस्ट आहेत, पंचेचाळीस टेस्ट दोन हजार एकवीसच्या, एकावन्न टेस्ट, असे टोटल बाराशे वीस शब्दसंग्रह आहेत. सोबत तलाठी, डी एम ई आर सगळ्यांचे प्रश्न आहेत त्यामध्ये. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.